कीर्ती महाराष्ट्रात. हात वर, हात हात हात, फकवा झाला आवाज. हा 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 हा, शाबास, हा टाळी.
टाळी.
हिंदवी स्वराज्य संस्थापक क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज योगीराज विकोदी योगीराज छत्रपती शिवाजी महाराज की. अरे आवाज येऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी बोलो हर हर. ज्याची कीर्ती महाराष्ट्रात साऱ्या जगतात, जन्मला शिवाजी हा राजा, जन्मला
जन्मला शिवाजी हा राजा, जन्मला शिवाजी हा राजा.
जन्मला गरगरा फिरवी पट्ट्याला. हा हा, हात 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 हात, एक टाळी. निघाले राजे पन्हाळगड जिंक. अरे हा हे हात बांधून बसलाय काही वाटतं का तुम्हाला? हात वर घ्या, हात वर घ्या, सर्वांनी टाळी वाजवा. निघाले राजे. अरे हात टाळे पाकिस्तान मधले काय, हात वर घ्या. निघाले राजे पन्हाळगड जिंकायचं, विशाळगड जिंकायचा. यसाजी निघाला, तानाजी निघाला, बाजीप्रभू निघाला, शिवा न्हावी नावाचा मावळा निघाला होता. शिवा न्हावी म्हणत होता राजा आज माझा नंबर आहे, माझा नंबर आहे. यसाजी म्हणत होता माझा नंबर आहे, तानाजी म्हणत होता माझा नंबर आहे, शिवा म्हणत होता माझा नंबर आहे. हे मावळे नंबर लावत होते, जगण्यासाठी नाही तर मरण्यासाठी. मामान मारलं उड्डाणाला, टाळी टाळी, हा हा, मामान मारलं उड्डाणाला, दातान फोडलं नरडीला. टाळी एक टाळी, हा शाबास. मामान मारलं उड्डाणाला, दातान फोडलं नरडीला, उभं चिरलं उदय भानाला, उदय भानाला जिरहादी, उदय भानाला उदय भानाला. आदिलशहाच्या दरबारामध्ये बातमी पसरली, नाव एक मराठ्याचं पोरग शिवाजी भोसले नाम का मराठा का एक तरुण आहे, आणि त्यानं सगळीकडे थैमान घातलंय. आदिलशहानं बैठक बसवली, जो कोणी त्याला पकडून आणून दाखवील तिला अर्ध राज्य दिलं जाईल. बैठक बसली, अफजल खान आहे, शाहिस्ते खान आहे, सगळे बसलेले आहेत. शाबास, खानानं सगळ्याला बोलवलं गेलं. दरबार शांत बसलेला,
दरबार शांत बसलेला.
शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याबरोबर दरबार शांत बसला, कुणीच कुणाला बोलायला तयार नाही. मराठ्याचं पोरग ज्यानं शाहिस्ते खानाची बोटं तोडले, तेवढ्यामध्ये अफजल खान उठला. हा, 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 शाबास. कोण तो शिवा, त्याला मी पकडून आणतो.
जिवंत किंवा मेलेला त्याला दोन दिवसामध्ये पकडून आणतो. अफजल खान त्या ठिकाणी निघाला, गडाला वेढा टाकलाय, गडाला वेढा टाकलाय, पण राजांनी सुद्धा त्याच्यातून सुद्धा सुटका केली. लक्षात ठेवा, अरे आपल्यासाठी तो झटला, आपल्यासाठी तो राजा गेला. आता छावा पिक्चर कुणी बघितला असेल तर संभाजी राजांनी या देशासाठी, या महाराष्ट्रासाठी किती स्वतःचे हाल करून घेतले आपल्याला माहिती आहे, आपल्याला लक्षात आलं. दोनशे तीनशे मावळे होते, हातातला बेलवंडार, हातातला गुलाल घेतला आणि सगळे मावळे राजांच्या समोर उभे राहिले आणि राजाला म्हणतात, राजे आम्ही आहोत, घाबरू नका. कर्तृत्वाच्या रक्षणाला झाले तयार मावळे, झाले तयार,
झाले तयार मावळे, झाले तयार.
हर हर महादेव दिली गर्जना, झाले तयार.
हर हर महादेव दिली गर्जना, झाले तयार.
अरे हात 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 वर घ्या. हर हर महादेव दिली गर्जना, झाले तयार.
हर हर महादेव दिली गर्जना, झाले तयार.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. बोला हर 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 हर, जय भवानी, जय भवानी. हा निघालो आता, निघालो आता. काय राहिले? असं असतं पोवाडा बी म्हणायचं असलं तरी असं असतं, असं असतं कर्तृत्वाच्या रक्ष, तसं नसतंय रे. लक्षात आलं का नाही? अंगावर काटा आला पाहिजे, अंगावर शहारे उभे राहिले पाहिजे, बरोबर आहे का नाही? अंगावर शहारे असे असले पाहिजे. राजांची जयंती आहे, बरोबर आहे का नाही? हा, म्हणून लक्षात ठेवा. माझ्याकडे एक मिनिटासाठी लक्ष द्या, थांबायचंय मला. पुरव दरवर्षी जयंती साजरी करायची, अशीच करायची, नक्की अशीच करायची, दरवर्षी अशी जयंती साजरी करायची, नक्की करायची. पण गावातले शंभर पोरं दरवर्षी जेवढे पन्नास शंभर आहेत असा महाराजांचा पुतळा मांडायचा. आता प्रत्येकानं राजांचं दर्शन करायचं. अरे त्या राजामुळे तर आपण आहोत हे लक्षात ठेवा. राजांचं दर्शन आपण करायचं. तो कोण्या जातीतला आहे, तो कोण्या धर्मातला आहे, याच्याशी काही घेणदेण नाही. राजांनी सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्रित केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी जर जातीवाद केला असता तर न्हाव्याचा शिवा महाराजासाठी मेलाच नसता, मेलाच नसता. न्हाव्याचा शिवा महाराजासाठी गेला हो, महाराजासाठी. अरे आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाचं. कोण होते ते? तानाजी होते, तानाजी. लक्षात आलं का नाही? तानाजी मालुसरे होते. हे मावळे मेले, महाराजांसाठी गेले महाराज. आपण फक्त वर्गणी देऊ शकत नाही का? आपण वर्गणी देऊ शकत नाही? महाराष्ट्रासाठी मेली ही माणसं, गेले महाराज. आता लक्षात ठेवा, खेकडेनी दर्शन करायचं, सगळ्यांनी दर्शन करायचं. राजांचं खिशात हात घालायचा, पैसे नाहीत मागत आम्ही. कुणाच्या खिशात तंबाखू असेल, कुणाच्या खिशात पुडी असेल, एखाद्याच्या खिशात दारूची बाटली असेल, नसेल पण पित असाल तर राजेंच्या पायावर ठेवा, संकल्प करा, आजपासून आम्ही हे बंद करून टाकू, बंद करून टाकू. मला वाटतं अशी जर जयंती साजरी झाली तर हे मला वाटतं अशी जयंती साजरी झाली, गावातल्या चार आया बहिणीचे संसार तर सुखाचे होतील ना, संसार तर सुखाचे होतील ना. पोरं ऐका घड्या, माझं सांगणं काम आहे. कितपत आहे, किती दिवस जातात. अरे मला कधी कधी वाईट वाटतं, राग येऊ देऊ नका. पन्नास पन्नास वर्षाचे माणसं दारू पिताना मी पाहिलेत, मला मी पाहिलेत. काही लाज वाटत नाही आपल्याला. आपले नातरुंड एवढे लेकरं नातरुंड आलेत, आपल्याला बायको नीट बोलत नाही, आपल्याला पाहुण्या रावळ्यात इज्जत नाही. आता तरी आपण बंद केलं पाहिजे, आता तरी बंद केलं पाहिजे. बरोबर आहे का नाही? माणसासारखं वागलं पाहिजे. माणसं आहेत ना आपण, माणसासारखं वागलं पाहिजे. बरोबर आहे का नाही? माणसा आता तरी माणसात ये, माणसा आता तरी माणसात ये.
माणसा आता तरी माणसात ये, माणसा आता तरी माणसात ये.
वैर करू नये कुणाशी, राग धरू नये कुणाचा,
करू नये कुणाची, राग धरू नये कुणाचा.
वैर करू नये कुणाशी, राग धरू नये कुणाचा,
वैर करू नये कुणाची, राग धरू नये कुणाचा.
माझ्या भावा बहिणीनो तोल सावरा मनाचा,
माझ्या भावा बहिणीनो तोल सावरा मनाचा.
माझ्या भावा बहिणीनो तोल सावरा मनाचा,
माझ्या भावा बहिणीनो तोल सावरा मनाचा.
सोड रे सोड सोड दारूला, सोड रे सोड सोड दारूला, सोड दारूला, सोड रे सोड सोड दारूला. या वाडीतल्या सगळ्यांना माझी विनंती, अनेक तरुण या ठिकाणी जमले, अजून अनेक दारू पिणारे माणसं इथं आहेत, मला माहिती आहे, मला माहिती आहे, तुम्ही नाही म्हणला तरी पिणारे माणसं आहेत. विनंती आहे माझी, एखाद्या आया बहिणीचा संसार उघड्यावर आणू नका, दारू पिऊ नका. सोड रे सोड सोड दारूला, नक्की दारूला सोडून द्या. झालं गेलं गंगेला मिळालं, आता तरी सोडून द्या, आता तरी मी तुमच्या पाया पडतो. बरोबर आहे का नाही? ओळखी आपुल्या माणुसकीला, ओळखी आपुल्या
माणुसकीला.
दारू तुम्ही पित नाहीत, तुम्ही दारूला पित नाही, दारू तुमचं घरदार पिते, दारू तुमची इज्जत पिते, दारू तुमची माणुसकी पिते, दारू तुमची पाहुण्या रावळ्यातली माणुसकी इज्जत पिते. त्याच्यामुळे सोडून द्या, आता तरी लक्षात ठेवा. ओळखी आपुल्या माणुसकीला,
ओळखी आपुल्या माणुसकीला,
मानसा आता तरी मानसात ये, मानसा आता तरी मानसात ये, मानसा आता तरी मानसात ये, मानसा आता तरी मानसात, आता तरी मानसात ये, आता तरी मानसात ये. तुकडोजी.